Hello friends, welcome back to my video. आजचं वेट आलं होतं seventy seven point fifty five. नाश्त्याला खाल्ले ओट्स आणि आजपासून आपला नॉर्मल इंटरमिटंट फास्टिंग चालू होणार आहे. आणि जो GM DIET मी करत होते तो संपला आहे. सात दिवसाचाच असतो तो, तर सेवन डेज मी कंप्लीट केलेले आहेत. आणि जसं मी सांगितलं तर सेवन डेजमध्ये आपला पाच किलो वेट लॉस झालेला आहे. एटी टूपासून आपली जर्नी स्टार्ट केली होती आपण गेल्या आठवड्यात आणि आज माझं वेट सेवन्टी सेवन आहे. सो इकडे मी आता नाचणीची भाकरी करत होते, तर ती एक वाटी तेवढं मी ता पीठ घेतलं होतं आणि तेवढंच पाणीसुद्धा उकळून पिठामध्ये घातलं आहे. आता हे पीठ छान मिक्स करायचं आणि त्याला थोडा वेळ साईडला झाकून ठेवायचं, then मळून त्याच्या भाकरी करायच्या. तर तोवर मी इकडे सॅलेड कट करत होते. सॅलेड खाण्याचे पण फायदे असतात, ह्यामध्ये फायबर असतं, पण काही व्हिडिओ येतात आता फूड रिलेटेड आणि न्यूट्रिशन रिलेटेडच मी जास्त सर्च करत असते, सो त्याच रिलेटेड व्हिडिओज येतात. तर एका व्हिडिओमध्ये ते सांगत होते की ह्यामध्ये पण फायबरचं क्रम प प्रमाण कमी असतं आणि तुम्ही खूप सारं खाता, तुम्हाला असं वाटतं त्यातून फायबर मिळतं, पण मिळत नाही. असो, पण याचे बाकीचेही फायदे असतात. जसं की काकडीमध्ये खूप कमी कॅलरीज असतात आणि तुमचं पोट भरतं, पाण्याचं प्रमाण जास्त असतं काकडीमध्ये. आणि बीटरूटमध्ये जसं की सगळ्यांनाच माहिती आहे, आयरन हिमोग्लोबिन वाढवण्यामध्ये मदत करतं. सो ते डाएटमध्ये असलेलं वाईट नाही आहे असं मला वाटतं. तर इकडे सॅलडसुद्धा कट करून माझं झालेलं आहे. तर भाकरी करायला घेऊया. तर तेवढ्या पिठाचे तीन उंडे झाले आणि एक जो उंडा आहे म्हणजे एक गोळा, त्याचं वजन एकशे तीस ग्रॅम आहे. <laughs> आणि मी सर्च केलं तर एकशे तीस ग्रॅम नाचणीच्या पिठाच्या उंड्यामध्ये जवळजवळ साडेचारशे कॅलरीज आहेत गाईज. म्हणजे तुम्ही जगू नका असं सांगतायत ते. सो उद्यापासून मी काळजी घेईन की खूप कमी प्रमाणामध्ये पिठाचा गोळा घेतला जाईल आणि त्याची भाकरी केली जाईल, कारण की जर मी एवढी मोठी भाकरी खाल्ली तर माझा वेट लॉस होणार नाही. सो काल मी मला एवढं माहिती नव्हतं, मी खाल्ल्यानंतर सर्च केलं, त्यामुळे खाऊन गेल घेतली ती मी. पण मी नाही खाऊ शकत एवढी मोठी, म्हणजे मी ह्या दोन भाकऱ्या खाल्ल्या ह्यातल्या आणि त्यामुळे माझं जवळपास आठशे साडेआठशे तरी कॅलरीज फक्त ह्या भाकरींमधूनच मिळाली मला. त्यामुळे मी संध्याकाळी जास्त काही घेतलं नाही जेवणामध्ये. तिथे मी बॅलन्स करण्याचा प्रयत्न केला, जो मी म्हणजे इथे इंटेक जास्त झाला होता म्हणून. पण असो, तर ह्या सगळ्या गोष्टी शिकता शिकता शिकायच्या आहेत. आणि हेल्दी होतं, असं नाही की काहीतरी जंक खाल्लं होतं सो बॅड आहे, हेल्दी होतं. आणि हळूहळू मी एक गोष्ट करणार आहे की कमी पोर्शन साईजच कमी करणार आहे.
त्यानेच रिझल्ट आपल्याला मिळतो. पोर्शन साईज जशी कमी होईल तसं आपलं पोटसुद्धा श्रिंक होतं आणि आपोआपच आपल्याला भूक फार लागत नाही. जर तुम्ही ओव्हर ईट करायचा जरी ट्राय केलात तरी एका पॉईंटनंतर तुम्हाला जात नाही. सो ते हळूहळू आपल्याला होईल. सो इकडे माझ्या तीन भाकरी झाल्या यामध्ये. उद्या आपण छोटं थोडंसं पीठ घेऊया आणि तेवढ्याचीच भाकरी करूया. तर इकडे गॅ गॅस कट्टा वगैरे साफ करून मी आता स्वतःला वाढून घेते, कारण ही वेळ असते आराध्या येण्याची, दोन वाजत असतात आणि मला फार भूक लागते जोराची, कारण सकाळी मी फक्त ओट्स खाल्लेले, आता आजकाल चहासुद्धा पित नाही आहे. आणि मी स्वतःला सांगितलं येस चहा तुला मिळणार पण फक्त संडेला, आणि संडेला चीट डे असणार आहे तर तू तू एन्जॉय करू शकतेस, तुला काय खायचं आहे ते खाऊ शकतेस. सो येस, तर मी तो विचार करून चहा पित नाही की बाबा संडेला मला चहा प्यायला मिळणार आहे. आणि अजून एक गोष्ट मी ऑर्डर केली आहे, ती लवकरच आल्यावर तुमच्यासोबत शेअर होईल. हेल्दी आहे, हेल्थ रिलेटेड, कॅलरीज रिलेटेड आहे. सो स्टे ट्यून. Then जेवायला घेतलेलं आहे. भाकरीमध्ये कुठलंही तेल वापरलेलं नाही मी, त्यामुळे तिथे कॅलरीज आपल्या कमी झालेल्या आहेत. आणि वांग्याची भाजी होती, डाळीची आमटी, ताक आणि सॅलड भरपूर सारं असं मी जेवायला घेतलं. एवढं सारं सॅलड जात नाही, पण सोबत माझ्या दोन माझ्या मैत्रिणी असतात जेवताना, <laughs> आराध्या आणि ईशान्वी, सो त्या फस्त करतात. Then हा ज्यूस घेतला मी संध्याकाळी. जसं मी सांगितलं की इकडे कॅलरीज जास्त झाल्या होत्या, सो त्या बॅलन्स करण्यासाठी ज्यूस घेतला. ह्यातसुद्धा भरपूर फळं मी ॲड केली आहेत. बघूया आता उद्या किती वजन येते. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.